काय चला आलो ना जन्माला, जातीसाठी काहीतरी करू यार. आता हे आमच्या जातीचं लय वाटोळ झालं, वर्षानुवर्ष वाटोळ झालं. एकदा शाश्वत काहीतरी झालं पाहिजे की नाही? वाटतं की नाही? चला किती वेळेस तेच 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 तेच, वेळ द्या पैसा द्या, वेळ द्या पैसा द्या, पोलीस स्टेशनला जा, गुन्हे दाखल करून घ्या, हे धंदे बंद करू आपण. त्याच्यामुळे आता थोडीशी शांतता. तुम्ही ज्या क्षणाला गोंधळ केला त्या क्षणाला मी चालल्या जाईल, त्याच्यामुळे गोंधळ नाही करायचा. मग इथं किती वेळ बसायचं काम पडू द्या, गोंधळ करायचा नाही.
मराठा समाजाचे कार्यकर्ते आले.
मराठा समाजाच्या कार्यकर्त्यासाठी टाळ्या वाजवा बरं एकदा. काऊन माहित आहे तुम्हाला? काऊन हे आले म्हणून नाही, नाही नाही, अरे ते नाही, ते नाही, तुम्ही आमचे भाऊ आहे, हे आमचे भाऊ हे गाववाले, हे आले म्हणून नाही.
जरांगे पाटलाचा आदेश.
कारण मला पोलिसांपासून पहिल्यांदा वाचवलं एका मराठा सरपंचानं. आणि मी जाहीरपणे सांगतो, या राज्यामध्ये जातीपातीचे राजकारण करून समाजाचं वाटोळ करणाऱ्या सगळ्या बांडगुळांना दादा सांगतो, ज्या गाडीत आलो ना इथं सुरक्षित, ती गाडी मराठ्याची होती, मराठाच चालवत होता इथं. त्याच्यामुळे आता जातीच्या खेळात आम्ही गुतायचं नाही. हे दुकानदारा करणारे सगळे भाड खाऊ दलाल यांना चेतावणी आहे. काही दोन चार न खाजवलं दीपक बोराडेला आज दादा, त्याची अंडी पिल्ली सगळी मला माहिती आहे. त्यांना जाहीर चेतावणी आहे, दीपक बोराडेचं कॅरेक्टर पाण्यासारखं निर्मळ आहे रे चोट्ट्या हो, अवकाशीत राहा बुरट्यांनो. चुप बसलो. आता जर दीपक बोराडेकडे वाकड्या तोंडानं कोणी बोललं ना, त्याचे उत्तर त्याच भाषेत दिल्या जाईल. अरे 21 जानेवारीला आज आलो काय आम्ही? 4 महिन्यापासून रात्रंदिवस फिरतोय. 2 महिन्यापूर्वी अर्जुन साहेब उभे राहा फक्त, कुठे ते त्याला येऊ द्या रे पुढे रे बाकीचे सगळे. हे महादेव अर्जुन साहेब हे 2 महिन्यापूर्वी पत्रकार परिषद घेऊन 2 महिन्यापूर्वी 21 तारीख डिक्लेअर केली. ज्या समाजाच्या सुपारी बहारदारांना असं वाटतं की 21 तारखेला धनगरांना जायलाच पाहिजे, भामट्या तुमच्या बापाला फडणवीसला सांगितलं का नाही तारीख बदल इलेक्शनची? पागल समजता का आरामखोरांनो आम्हाला? मला म्हणतो 21 ला कशाला चालला? चोट्ट्या त्या बापाला सांग ना 21 तारीख काऊन ठेवली तो? 2 महिन्यापूर्वी तारीख दिले ना आम्ही, दिले का नाही? म्हणून जे चोट्टे भुरटे भामटे समाजाच्या नावावर दुकानदाऱ्या करणारे दलाल दीपक बोराडेवर आरक्षणाच्या आंदोलनावर संशय घेतात ना, त्यांना उत्तर द्या आजपासून. काय धायगुडे पाटील मला म्हणतोय.
जाऊ दे, आता दुकानदाराला समजलं असेल तर त्यानं विषय क्लोज करा, मी विषय क्लोज करतो, विषय भरकटतो. पण आता तुम्ही उत्तर दिली पाहिजे, याचं कारण सांगतो. ऐका ना, अरे संताप येतो साहेब, आयुष्यात एक रुपयाने घेतला कोणाचा? ए, ऐका रे, ऐका ऐका सगळे, आयुष्यात एक रुपयाने घेतला कोणाचा? मी अरे काही काय म्हणले, अरे ऐका, अरे समजलं पाहिजे काय, हे ऐका ना, मी ऐका म्हणल्यानंतर ऐकायचं. ऐका, काही काय म्हणले माहितीये का? उपोषण मागं घेतलं तर म्हणले फडणवीसला मॅनेज झाला, म्हणजे उपोषण मागं घेतलं तर फडणवीसला मॅनेज झाला. बर, उपोषणाला बसला तर म्हणले राजेश टोपेनं बसवला. अरे चोट्ट एक वाक्य काहीतरी बोला ना, एक तर राजेश टोपेनं बसवला म्हणा, पवारनं बसवला म्हणा, नाही तर फडणवीसनं उठवला म्हणा, दोन्ही असं कॉन्ट्रडिक्शन कसं होईल शेखर भैया? अरे लाजा वाटल्या पाहिजे ना. मग फडणवीस साहेबांच्या हातामध्ये किती सत्ता आहे? ईडी आहे, सीबीआय आहे, सीआयडी आहे, एसआयडी आहे, पोलीस आहे, सगळे. लावा ना तपास, तपास लावा, सिद्ध करा. राजेश टोपेचं जर आंदोलन केलं असेल उभं, मी जाहीर इथं बलिदान देतो, जीव देतो माझा. काय म्हणजे तुम्ही जे म्हणता ते खरं, आमच्यावर संशय उभा करायचा. 17 तारखेला दीपक बोराडेला अटक केलं तेव्हा बोलता नाही आलं, आता यायला बोलायला पिव फुटले. साहेब या, जाऊ द्या, मी मुद्द्यावर येतो. ए भावांनो ऐका, मुद्द्यावर येतो मी. सरका थोडीशी माग माग सरका साहेब, माग माग सर.
जरा इथं एवढा स्पेस जरा थोडा रिकामा ठेवा.
ऐका, मी आता थोडस मुद्द्यावर येतो. झालं आता, बरं झालं, भरपूर झालं ना हो साहेब? बरं. हा. बांधवांनो, एक आवाज दिल्यानंतर तुम्ही एवढ्या ताकदीनं इथं आले, सर्वांचा एकदा नतमस्तक होऊन आभार मानतो मी या ठिकाणी. तुम्ही भावांनो, मी इथे येण्या अगोदर सिद्ध केलं की ही लढाई समाजाच्या अस्तित्वाची, समाजाच्या स्वाभिमानाची आणि आमच्या लेकराबाळांच्या कल्याणाची, आणि ही लढाई आपण स्वाभिमानानं लढू.
नाही असं नाही, लय मोठे आले.
17 तारखेपर्यंत मॅनेजमेंट सुरू होती. 17 तारखेला ऐकलं नाही कोणाचंच, म्हणून ती पोलीस कारवाई, अटक फाटक भानगडी झाल्या. जर दादा एक मिनिट चालू ठेवतो मी, आपण आता कंटिन्यू चालू ठेवूया. मी आता किती वेळ बोलतो चला. सर सर बोला ना सर. हो हो.
Yes sir, yes sir, yes sir, yes sir, yes sir, 100% yes sir, yes sir. विश्वास ठेवा सर, लहान भाऊ म्हणून. हा हा हा, कुठं हो तुम्ही आता? मी बोलतो आता, मी बोलतो बरं नाही, जाऊ द्या. एक काम करू, ऐका, मी एक मोजून 5 मिनिटं बोलतो आणि मग एक 5-5 मिनिटं सगळ्याचे मनोगत घेऊ. काय होतंय, माझ्यावर लय आरोप होतात, याला नाही ते आपण नाही. बरं ऐका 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 ऐका, फक्त या ठिकाणी मी एक 5 मिनिटं बोलतो आणि मग पुढची रूपरेषा तुम्हाला सांगतो मी. ऐका, हा ऐका ऐका. आपण 16 दिवस ते मुंबईला आंदोलन केलं. खरं म्हणजे मी लय ठाम बसलो होतो की उठायचंच नाही, पण खरोखर प्रकृती डाऊन झाली आणि आपण उपोषण सोडलं, स्वाभिमानानं सोडलं, सरकारच्या हातात.
काही आश्वासन घेतलं.
मला गोष्ट सांगा, काय काय नसेल आलं माझ्याकडे तवा? मग आला असतं मी त्याच्या हातानंच पाणी प्यायलं असतं. पाटोळे साहेब, आम्ही तवाही ऐकलं नाही. आता ही जी तारीख आपण डिक्लेअर केली ती इथेही भरपूर फोर्स झाला, आम्ही इथं नाही ऐकलं. एकच सांगतो की ही 100% स्वाभिमानाची, आमच्या आत्मसन्मानाची लढाई आहे, ही स्वाभिमानाने लढल्या जाईल. आम्ही एक रुपया कोणत्या पक्षाचा, पार्टीचा घेतला नाही, कोणत्या नेत्याचा घेतला नाही आणि शेवटपर्यंत घेणार नाही. कारण आम्हाला दुकानदाऱ्या करायची गरज नाही. होलसेलचे व्यापारी आमच्या घरी येऊन गेले, टरकानं पोत्यानं भरून माल देतो म्हणले, आम्ही नाही घेतला ताई, घ्यायचाच नाही. त्याच्यामुळं हा विषय बिलकुल क्लिअर आहे, विश्वास ठेवा. जर फडणवीसला मॅनेज झालो असतो तर 17 तारखेला सरकारचीच नाचक्की झाली की नाही? 17 तारखेला सरकारचीच नाचक्की झाली की नाही? हे अरे ते स्पीकरवर धरा.
हात ऐका ना, अरे ऐका.
हात गळा.